महाविकास आघाडीची जागा वाटपावर चर्चा झाली असून वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पक्ष, माकपा या मित्रपक्षांशी बोलणी झालेली आहेत. वंचित सोबतही आजही चर्चा झाली आहे. काँग्रेस पक्षाचे उमेदवारही जवळपास निश्चित झाले आहेत. सर्व मित्रपक्षांशी चर्चा करून महाविकास आघाडीचे जागा वाटप आणि उमेदवार दोन तीन दिवसात जाहीर होतील, असं maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीची बोलणी फिसकटली असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे नवीन पर्यायाच्या शोधात आहेत. त्यातच बीआरएस पक्षाच्या वतीनं प्रकाश आंबेडकर यांच्यासमोर मैत्रीचा हात पुढे करण्यात आलाय. बीआरएस पक्षाचे अध्यक्ष सी चंद्रशेखर राव यांनी फोनवर प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. त्यातच बीआरएसचे नेते कदीर मौलाना यांनी अकोल्यात आंबेडकरांची भेट घेतली. त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीत बीआरएस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून राज्यातील नवीन तिसरी आघाडी तयार होण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रहार जनशक्ती पार्टीचे आमदार बच्चू कडू यांनी सत्ताधारी महायुतीला लोकसभा निवडणुकीत झटका देण्याचा तसेच वेळप्रसंगी दणका देण्याचा इशारा दिलाय. आमची त्यांना मदत करण्याची तयारी होती, पण त्यांनाच आम्ही त्यांच्याबरोबर नको असल्याचं दिसून येतंय. असं असेल तर आम्ही त्यांना आमचा झटका दाखवू, वेळप्रसंगी दणकाही देऊ, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर पवार कुटुंबामध्ये देखील दोन गट पडल्याचं दिसून येत आहे. एकीकडे शरद पवार तर दुसरीकडे अजित पवार अशी स्थिती पवार कुटुंबाची झाली आहे. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांची मुलगी खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी निवडणुकीची तयारी केली आहे. त्यामुळं पवार कुटुंबातील वाद आता चव्हाट्यावर आलाय. त्यातच अजित पवार यांनी शरद पवार यांचं वय झालंय, त्यांनी आता भजन कीर्तन करावं अशी टीका केली होती. अजित पवार यांच्या टीकेला आमदार रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेना ठाकरे गटातील दोन नेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांच्यात वाद पाहायला मिळतो. पण या वादावर अंबादास दानवे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी दहा वर्षांपासून लोकसभा तिकिटासाठी पक्षाकडे आग्रही आहे. पक्षात दोन ते तीन लोकांनी तिकीट मागितलं म्हणजे वाद झाला असं म्हणता येणार नाही. त्यामुळं खैरे आणि माझ्यातील वाद हा मीडिया चालवतात. जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत मी तिकिटासाठी इच्छुक आहे. ज्या दिवशी उमेदवार ठरला तेव्हापासून प्रचारात उतरणार असा दावाही अंबादास दानवे यांनी केला आहे.